मंत्री गिरीश महाजन होते आपल्यासोबत फोन लाईनवरनं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की परिस्थिती आता आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सातत्यानं सुरूच होते, मात्र पोलिसांनी सुद्धा अत्यंत ही जी परिस्थिती हाताळली ती संवेदनशीलपणे हाताळली असं त्यांचं म्हणणं आहे. आपण दोन दृश्य सध्या पाहतो आहोत. स्क्रीनच्या डावीकडचं दृश्य ज्या वेळेला जमावावर लाठीचार्ज करण्यात आला होता ती दृश्य आहेत, तर स्क्रीनच्या उजवीकडची दृश्य जी सध्याची परिस्थिती आहे बदलापूर रेल्वे स्टेशनवरची ती परिस्थिती दर्शवणारी दृश्य आहेत. जमावावर पोलिसांनी लाठीचार्ज देखील केलेला होता. या सगळ्या आंदोलकांना या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. मात्र पोलीस जमावाला पांगवत असताना काही आंदोलकांनी, जमावातल्या काहींनी पोलिसांवर देखील दगडफेक केल्याचा प्रकार पुन्हा एकदा पाहायला मिळाला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहेत.
आपके मसल्स का चोट हुआ है या आपका हड्डी क्रैक हुआ है?
मॅडम, काय नक्की नक्की पाहू शकतो अत्यंत या ठिकाणी आहे तर पोलीस आणि त्यांना देखील या ठिकाणी वेदना होतात.
देखिए, इस वक्त महिला पुलिसकर्मी इस वक्त बहुत ज्यादा
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.